ललक्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवबा, जर तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता ना, तर मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा भगवाच फडकवला असता. विचार रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सागरी लहरींना आणि विचारा त्या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. वक्त बरोबर बारा वाजून बारा वाजून पस्तीस मिनिटांचा. महाराजांनी गड शोधला. असं सोबत घ्यावं कोण, महाराजांना प्रश्न पडला. येसाजी आहे, कंकाजी आहे, तानाजी आहे, बाजी आहे, मुरारबाजी आहे. महाराज मग महाराज काय म्हणाले, जाऊ सगळे सोबत तर सगळेच, पण अफजल खानाच्या भेटीच्या वेळी महाराजांनी सोबत कोणाला घेतले? घेतले जीवा माले, घेतले संभाजी कावजी. ना तानाजी ना बाजी ना येसाजी ना कंकाजी. मग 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 जीवा मालेच का? दानपट्टा फिरवण्यात वाकफ आहे तो, मग तोच का? अब अफजल खानाच्या भेटीच्या वेळी जर अफजल खानाच्या भेटीच्या वेळी जर धन्यवाद.
पुढची श्रुती राजू बिरसने.
कलम नव्हते, कायदा नव्हता तर सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता तर सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा. कारण सिंहासनावर होता शिवछत्रपती राजा. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ल्याच्या चारही बाजूला भक्कम तटबंदी व कडे व बळकट दरवाजे. शिवाजी महाराजांच्या पिताचे नाव म्हणजेच वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले, तर आईचे नाव जिजामाता. जिजामाता शिवरायांना खूप अनेक गोष्टी सांगायच्या, जसे की रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या व अभिमन्यूच्या. शिव शिवरायांना शिवरायांना थोर पुरुषांच्या गोष्टी खूप आवडायच्या. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. श शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. तर जिजाऊंचे स्वप्न होते की जिजाऊंचे स्वप्न होते. धन्यवाद.
प्रणाली लक्ष्मण अदाने. प्रणाली लक्ष्मण अदाने.
प्रतीप चंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शिवशैषा मुद्रा वज्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करते आणि माझ्या भाषणात सुरुवात करते. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुरुक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात पवित्रते स्नान निर्माण करणार किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. अरे ताकद तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, अरे ताकद तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवाजी हा तीन अक्षर शब्द नसून तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, पण स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता, पण सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्रे दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मार महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखले, पण कधी पंचांग पाहिले नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण कधी आत्महत्या करण्याचे ठरले नाही. ना आता जर बघा काय झाले का कर आत्महत्या लाव बाटली रंडाला. खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगात महाराष्ट्रातला आजचा युवक जर असं जनावरांसारखा वागत असला तर खरी शोकांतिका गोष्ट आहे ही करण्याची. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. जिसने मानव जाति को चमकाया छत्रपती शिवाजी महाराज उनका नाम है. छत्रपती शिवाजी महाराज उनका नाम. धन्यवाद.